Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत दुधी भोपळ्याची भाजी. इथे मी अगदी कवळा दुधी भोपळा घेतलेला आहे आणि इथे आपल्याला लागणारं साहित्य बघा, मी इथे लसूण घेतलेलं आहे आणि इथे परत आपण हे कराळं, शेंगदाणे, कोथिंबीर आणि एक चिरलेला कांदा. आता इथे आपल्याला शेंगदाणे आणि कराळं हे आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे. इथे आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला कच्चे शेंगदाणे किंवा कच्चे कराळं वापरायचं नाही, याच्यामुळे आपली भाजीची टेस्ट छान लागते भाजून घेतल्यामुळे. तर एक एका साईडने आपण कराळं वगैरे भाजून घेतलं आणि लगेच इकडे मी हा भोपळा चिरून घेतलेला आहे, कारण हा आपण डब्यासाठी करत आहे, त्याच्यामुळे आपल्याला अगदी कमी वेळेत हा रेसिपी करायची आहे आणि भाजी बनवायची. त्याच्यामुळे मी ते पूर्ण व्हिडिओ नाही दाखवला की प भाजणी वगैरे, तर मी तुम्हाला सांगते. या पद्धतीने आता मी ते भोपळा चिरून घेतलेला आहे आणि मी लगेच इकडे आपल्याला हे वाटण आता मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये काय काय ॲड करणार मी तुम्हाला दाखवते. आणि इथे मी जे आपला भोपळा आहे त्याचं जे वरचं टक्कर असतं ते काढलेलं नाही, कारण हा कवळा भोपळा आहे. जर कवळा भोपळा नसेल तर तुम्ही इथे काढून घ्यायचे, कारण ते लवकर शिजत नाही. आता इथे मी एक वाटण तयार करून तुम्हाला दाखवते. आता हे वाटण आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे. इथे मी टाकून घेणार थोडासा कोथिंबीर, आलं आणि लसूण, शेंगदाणे आणि कराळ, जिरे. आता हे आपण इथे वाटून घेणार आहे. जर तुम्हाला हिरव्या मिरच्यातली जर भाजी करायची असेल तर तुम्ही इथे हिरव्या मिरची पण ॲड करू शकता, पण मी हिरव्या मिरच्यातली करणार नाही, त्याच्यामुळे मी इथे हिरव्या मिरच्या स्किप केलेल्या आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही इथे टाकू शकता. तर इथे मी अगदी बारीक वाटण करून घेतलेलं आहे. या पद्धतीचे आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. चम्मच तेल टाकून घेतलेलं. इथे तेल आपल्याला कमी वापरायचे, कारण आपण इथे शेंगदाण्याची पेस्ट घालत आहोत आणि शेंगदाण्याची पेस्ट घातल्यामुळे इथे आपल्याला तेल कमी लागणार आहे. तर अगदी छोट्या चम्मचने इथे मी दीड चम्मच तेल टाकून घेतले. तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये मोहरी टाकून घेणार आहोत आणि मोहरी छानपैकी ते आपल्याला फोडून घ्यायची आहे. आता आपली ती मोहरी टाकून झाल्यानंतर एक कट केलेला कांदा, हा कांदा आपल्याला इथे छानपैकी गुलाबी कलर येईपर्यंत इथे फ्राय करून घ्यायचा आहे तेलामध्ये. तर इथे आपल्या कांद्याला छानपैकी कलर आलेला आहे. तसे आपण जिरे घातलेले, पण इथे मी अगदी थोडंसं परत घालून घेते हळद. इथे आपण हे मसाला ॲड करून घेणार आहोत आणि इथे मी थोडासा घरातला आपला जो मसाला असतो केलेला तो टाकून घेते. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही गरम मसाला वगैरे पण ॲड करू शकता.
आणि इथे आपल्याला टाकायचे तिखट. तर इथे तिखट आपण टाकणार आहोत एक चम्मच. इथे मी मिक्स केलेले तिखट आहे. आणि आता आपण इथे हे छानपैकी परत इथे तेलामध्ये परतून घेणार आहोत. इथे आपल्याला कच्चेपणा राहायला नको, त्याच्यामुळे ते मंद आचेवरती आपण हे तिखट छानपैकी ते परतून घेणार आहोत. आता याच्यामध्ये मी टाकणार थोडासा हिंग आणि कोथिंबीर आणि आपण बारीक चिरलेला भोपळा. आता हे परत इथे आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचे. सर्व मसाला वगैरे आपल्या एक एक फोडीला हा लागलेला पाहिजे. आणि इथे टाकायचे चवीनुसार मीठ आपल्याला. आता इथे आपल्याला कोणत्याच प्रकारची घाई करायची नाही, छानपैकी इथे हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोन मिनटासाठी आपल्याला हे शिजून घ्यायचे. सर्व मसाले याच्यामध्ये आपल्याला शिजून घ्यायचे. बऱ्याच वेळा घाई केली जाते आणि ती भा भाजीचा अर्क आपल्या मसाल्यामध्ये उ उतरत नाही, त्याच्यामुळे पण आपल्या भाजीची टेस्ट लागत नाही. त्याच्यामुळे इथे आपण दोन मिनटासाठी याला शिजून घेऊया. दोन मिनटासाठी फक्त याच्यावरती आपण झाकण ठेवू. तोपर्यंत याच्यामध्ये आपल्याला कोणतंच वाटण टाकून घ्यायचं नाही किंवा पाणी टाकायचं नाही आहे. तर इथे आपली भाजीला दोन मिनटं झाले आणि आपल्या भाजीने छानपैकी ते तेल सोडलेलं तुम्ही बघू शकताय. तर इथे आता आपण वाटण केलेलं आहे ते इथे टाकून घेणार आहोत. आता हे वाटण आपण इथे टाकून घेऊ. आता परत हे वाटण आपल्याला इथे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मिक्स करून घेते मी इथे. परत आपण इथे आता एक मिनिटासाठी याच्यावरती झाकण ठेवू. तर इथे आता आपले एक मिनटं झालेलं आहे. तर इथे आपण आता गरम पाणी ॲड करून घ्यायचं. इथे थंड पाण्याचा वापर करायचा नाही. मी तुम्हाला बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की थंड पाणी वापरलं तर काय होतं. इथे काय होतं, गरम पाण्यामुळे आपल्या भाजीला टेस्ट छान येते, म्हणजे आपल्या भाजीवरती तरंग असतो तो पण तसाच राहतो. तर इथे आपल्याला आता कोणत्या थिकनेसमध्ये भाजी ठेवायची आणि शिजण्यासाठी पण आपल्याला थोडंसं पाणी लागणार आहे. तर इथे मी या पद्धतीचे थिकनेस ठेवलेला आहे. इथे आपल्याला अजून थोडंसं पाणी ॲड करायची गरज पडणार नाही, कारण आपल्याला शिजण्यासाठी ते पाणी लागणार आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं पाणी ते जास्त टाकून घेतलेलं आहे. तर तुम्ही जर या पद्धतीने भाजी केली तर ज्यांना भोपळ्याची भाजी आवडत नाही त्यांना पण भाजी आवडेल. तर तुम्ही या पद्धतीने ट्राय करून बघा. आपण इथे याला आता छानपैकी पाच मिनिटासाठी ही भाजी शिजून घेणार आहोत. भोपळा शिजण्यासाठी खूप जास्त वेळ लागणार नाही, कारण आपला हा कवळा भोपळा आहे आणि आपण याला तेलामध्ये पण छानपैकी फ्राय करून घेतलेलं होतं. त्या भाजीला पाच मिनटं झालेले ना, आपली भाजी शिजून तयार झाली, तुम्ही बघू शकताय.
तर आता हे गरम असल्यामुळे पण अगदी शिजून तयार झालेली आहे. आणि इथे आपल्याला पाच मिनटाच्या वर वेळ लागत नाही आणि आपल्या भाजीचा थिकनेस पण तुम्ही बघू शकता, घट्ट पण झालेली, खूप जास्त पातळ नाही. आता मी इथे गॅस बंद करत आहे. तर तुम्हाला माझं एकच निवेदन आहे, जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू.